जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
किल्ले दुर्गाडीवर शिवसेनेचा दीपोत्सव, 5000 दिव्यांनी उजळून निघाला कल्याणचा दुर्गाडी किल्ला. अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने शिवकालीन किल्ले दुर्गाडीला 5000 दिव्यांची आरास करण्यात आली. शेकडो नागरिकांनी या दीपमहोत्सवात सहभाग घेतला होता. या दिव्यांच्या रोषणाईने किल्ले दुर्गाडी उजळून निघाला. यावेळी किल्ले दुर्गाडीवर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली. किल्ल्यावर जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीरामच्या घोषणा देखील देण्यात आला. किल्ल्यावर जय शिवाजी, जय भवानी, जय श्रीरामच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे आणि त्यानिमित्ताने कल्याणचं ऐतिहासिक शहरामध्ये किल्ले दुर्गाडीला खूप महत्त्व आहे आणि त्याचं या ठिकाणी दीपोत्सव करण्याचं आयोजन शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने करण्यात आलं होतं आणि त्याचं आज आपण पाहताच आहे की जवळजवळ 5000 दिवे लावून आपण या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सर्व शिवसेनेचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी, सगळ्या महिला आघाडी, त्याचप्रमाणे आमचे युवा सैनिक यांनी अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी हे सगळा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे आणि पुढे आम्ही महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करतो आहे.
शरद शिंदेसह महेश गीते, Aadiraj Media, कल्याण.